नमस्कार, Varsha's Kitchen and Travel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शहाळ्याचे डोसे. हे डोसे करायला एकदम सोपे आहेत. ह्या डोश्यांची चव साधारण नीर डोशासारखीच लागते. नीर डोसे एकदम पातळ असतात आणि हे डोसे साधारण दावणगिरी डोशांसारखे थोडेसे जाड असतात. माझ्या आजोळी कर्नाटकात हे डोसे बरेचदा करतात. चला तर मग हे डोसे कसे करायचे ते आपण बघूयात. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आपल्या घरी जो तांदूळ असेल तो कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. आणि ज्या वाटीनी आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीनी पाऊण वाटी शहाळ्याचं ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घेताना खूप पातळ घ्यायचं नाही आहे, थोडंसं जाड असलेलं खोबरं आपण घ्यायचं आहे. तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून तीन ते चार तास भिजवून ठेवायचा आहे. तांदूळ व्यवस्थित भिजल्यानंतर तांदूळ आणि शहाळ्याचं आपण जे खोबरं घेतलेलं आहे ते खोबरं असं दोन्ही मिळून मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. बाकीचे तांदूळ पण याचप्रमाणे बारीक वाटून आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे वाटून घेतलेलं पीठ मी एका स्टीलच्या डब्यामध्ये फर्मेंट करायला ठेवलेलं आहे. मी नेहमी इडली डोसा याचं पीठ अशा स्टीलच्या डब्यामध्येच ठेवते. डब्याला घट्ट झाकण असतं, त्यामुळं डब्यामध्ये पीठ छान फुगतं. आता आपण हे पीठ सात ते आठ तासांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. जर थंडी असेल तर पीठ आंबायला थोडासा वेळ लागतो, पण जर उन्हाळा असेल तर तुमचं पीठ लवकर आंबतं. त्यामुळे जर उन्हाळा असेल आणि तुम्ही सकाळी डोसे करणार असाल तर रात्री उशिरा पीठ वाटून ठेवायचं आहे आणि थंडी असेल तर थोडं लवकर पीठ वाटून ठेवायचं आहे. जर पीठ ओव्हर फर्मेंट झालं तरीसुद्धा त्या पिठाला एक प्रकारचा वास येतो. आता आपलं पीठ एकदम छान फर्मेंट झालेलं आहे. मी इथे हे पीठ पातेल्यात काढून घेतलेलं आहे. जेव्हा आपण डोसे करायचे असतात त्यावेळेस आपण त्या पिठामध्ये आपल्या अंदाजाप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. जेव्हा डोस्याचं पीठ वाटतो तेव्हा मीठ घालायचं नाही. आता आपण ह्या पिठाचे डोसे करून घेऊयात. इथे मी डोशासाठी लोखंडी तवा ठेवलेला आहे.
तवा तापला की थोडंसं तेल घालून सगळ्या तव्याला छानपैकी लावून घेणार आहे. मी इथे तेल लावण्यासाठी लाल भोपळ्याचा देठ घेतलेला आहे. या देठानी खूप छान तेल लावलं जातं आणि मी बरेच दिवस वापरल्यामुळे तो छान गुळगुळीत पण झालेला आहे. आणि तेल लावून झाल्यानंतर परत धुवून पुसून मी तो एका डब्यामध्ये छान ठेवून देते. तुम्ही पण नक्की वापरून बघा. आता आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते छान पसरून घ्यायचं आहे. हा डोसा खूप पातळ होत नाही, साधारण दावणगिरी डोसा कसा असतो तसा हा जाडच घालायचा आहे. डोशाला आता छान आपल्या जाळी पडलेली आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांनी हा डोसा आपण उलटून घ्यायचा आहे. झाकण काढून त्याच्यावर आपल्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. नंतर हा डोसा आपण उलटून घेणार आहे. किती छान डोसा निघतोय बघा. आता दुसऱ्या बाजूनी आपण थोडासा लालसर करून घ्यायचा आहे की आपला हा डोसा तयार आहे. नंतरचा डोसा करताना आपलं जे तव्यावर तेल राहिलेलं आहे तेच तेल आपण ह्या तव्यावर पसरून घ्यायचं आहे. आता मी तव्यावर अगदी एक थेंबभर तेल टाकणार आहे आणि ते तेल आपण तव्याला लावून त्याच्यावर पुढचा डोसा घालायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळे डोसे करून घ्यायचे आहेत. हे डोसे करताना आपण फक्त मीठ घातलेलं आहे. नीर डोसे कसे चवीचे असतात त्याचप्रमाणे हे डोसेसुद्धा लागतात. फरक एवढाच आहे की याला थोडीशी शहाळ्याची वेगळी चव लागते. तर असे हे आपले शहाळ्याचे डोसे तयार आहेत. ह्याच्याबरोबर मस्त हिरवीगार नारळाची चटणी खूप छान लागते. मी आज याच्याबरोबर लोणी आणि बाळकैरीचं लोणचं घेतलेलं आहे. हे खास कर्नाटकात माझ्या आजोळी बनवलेलं लोणचं आहे. कर्नाटकात या लोणच्याला मिडी उप्पिनकाई असं म्हणतात. तर असे हे वेगळ्या प्रकारचे वेगळ्या चवीचे शहाळ्याचे डोसे आपले तयार आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.